नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पाकिस्तानला भूकंपाचे धक्के. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध अतिशय तणावपूर्ण झालेत. भारतानं पाकिस्तान विरोधात अनेक कठोर निर्णय घेतले. तसेच भारतानं या हल्ल्याचा बदला घेण्याचा इशारा दिलाय. त्यानंतर पाकिस्तानच्या भलतीच तारांबळ उडाली आहे. अशातच आता पाकिस्तानमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. पाकिस्तानमध्ये सोमवारी चार पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप झाला. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्रानं एन सी एसनं सांगितलंय की भूकंप दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी झाला. भूकंपाच्या धक्क्याच्या भीतीमुळे लोक घराबाहेर पडले. एन सी सी एसच्या मते भूकंपाचं केंद्र दहा किलोमीटर खोलीवर होते. दरम्यान नॅशनल सेंटर फॉर सिस्मोलॉजीनं असंही म्हटलंय की पाकिस्तानसह सोमवारी अफगाणिस्तानातही चार पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप झाला. एन सी सी एसच्या मते अफगाणिस्तानातील भूकंप दहा किलोमीटर खोलीवर झाला. यानंतरही भूकंपाचे धक्के बसण्याची शक्यता कायम आहे. याआधी तीस एप्रिल रोजीही पाकिस्तानमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले होते. या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक चार इतकी मोजण्यात आली. या भूकंपाचं केंद्र पाकिस्तानच्या उत्तरेकडील भागात होते. या भूकंपामुळे कोणतंही नुकसान झालं नाही, परंतु यामुळे पाक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले होते.